या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, तृतीयपंथी मराठी अभिनेत्री अडकली विवाह बंधनात, लग्नाचे फोटो शेअर करत म्हणाली, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने. तृतीयपंथ मराठी अभिनेत्री प्रणीत हाटे वेडिंग फोटोज सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. आपले फोटो व व्हिडिओ शेअर करून चाहत्यांचं मनोरंजन करणाऱ्या प्रणीतने एक आनंदाची बातमी दिली आहे. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री प्रणीत हाटे लग्नबंधनात अडकली आहे. तिने सोशल मीडियावर तिच्या लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. मराठी अभिनय सृष्टीतील पहिली तृतीयपंथी अभिनेत्री प्रणीत हाटेचा लग्न सोहळा पार पडला आहे. प्रणीत हाटेने आज शनिवारी 1 फेब्रुवारी 2025 रोजी लग्नगाठ बांधली. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने एक नवीन सुरुवात असं कॅप्शन देत प्रणीतने लग्नाचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. लग्नात प्रणीतने लाल रंगाची साडी नेसली होती, तर साधासा मेकअप केला होता. प्रणीतच्या हातात हिरव्या रंगाचा चुडा पाहायला मिळतोय. प्रणीतच्या पतीने पांढरा कुर्ता पायजमा व लाल जॅकेट घातल्याचं फोटो दिसत आहे. प्रणीतने तिच्या पतीबरोबर दोन फोटो पोस्ट केले आहेत. ही माझी नवीन सुरुवात आहे, असंही प्रणीतनं म्हटलं आहे. प्रणीतच्या या फोटोंवर चाहत्यांचे कमेंट्सचा वर्षाव करत तिला शुभेच्छा देत आहेत. प्रणीतने झी मराठीच्या कारभारी लय भारी मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या मालिकेत तिने गंगाची भूमिका साकारली होती. याशिवाय युवा डान्सिंग क्वीनमधूनही तिने तिच्या नृत्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली. वैयक्तिक आयुष्यात आलेल्या अडचणींवर मात करत तिने मराठी अभिनय क्षेत्रात नाव कमावलं. आता तिने लग्न करत आयुष्यात नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. त्यासाठी चाहते तिचं अभिनंदन करत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.